आदिवासींची बुलंद तोफ कांग्रेस पक्षाचे नाशिक सेल जिल्हाध्यक्ष राम चौरे यांनी दिली लोकशाही एटीन न्यूजला स्पेशल मुलाखत. बघूया याबाबत सविस्तर काय बोलले राम चौरे.
नमस्कार, आपण पाहतात लोकशाही एटीन न्यूज आणि आपण आलेलो आहोत काँग्रेसचे नेते राम चौरे यांच्याकडं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांचा बिगुल वाजताच या ठिकाणी राजकीय घडामोडींना मोठ्या प्रमाणात वेग आला आहे आणि काँग्रेसचे निकटवर्तीय म्हटले जाणारे राम चौरे आपल्या सोबत आहेत. त्यांच्या त्यांची मुलाखत आपण या ठिकाणी घेणार आहोत. चौरे साहेब, लोकशाही एटीन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद आणि स्वागत. लोकशाही एटीन.
काय सांगाल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था बघता सर्वच नेते तयारीला लागले आहेत. काय सांगाल, आपण काँग्रेस पक्षाचे एक महत्त्वाचे नेते या ठिकाणी म्हटलं जातं, निकटवर्तीय म्हणून आपल्याला कळवण तालुक्यात आपली ओळख आहे. आदिवासी समाजाचा लढा देण्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी झटत असतात. काय सांगाल, आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका बघता आपली पूर्वतयारी कशा पद्धतीने चालू आहे?
नक्कीच. उलट मी तर असं म्हणेल की हे आठ वर्ष झाले ह्या मागील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांना आणि तीन वर्ष ह्या निवडणुका लेट होत आहेत. याचे अनेक कारण आहेत. आणि हे सरकारचं जे सध्याचं सरकार आहे या सगळ्या खोट्या मताने निवडून आलेले सरकार आहे. मतदार यादीमध्ये धांदल्या करायच्या, दुबार नावं करायची, मयत झाल्यांच्या नावावर मतदान करायचं आणि अशा अनेक प्रकार त्यांनी केल्यामुळे त्यांचं भांडं फुटलेलं आहे. आणि आत्ता सध्याची स्थिती जर पाहिली तर आसमानी संकट हा शेतकऱ्यावर फार मोठा आहे. पण हे निसर्गाने आणलेलं संकट आहे. पण जे शासन आहे ते शासन शेतकरी असे, मजूर असे किंवा काही भागामध्ये नोकरदार लोक असे, जसे काही रोजंदारी असतील, मानधनावर असतील, यांच्याकडे बिलकुल पाहत नाही. आणि म्हणून ही निवडणूक नुसतं निवडणुकाचं माध्यम नाही म्हणणार, हे अपयशी ठरलेलं असं एक सरकार आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये आपण म्हटलं त्या पद्धतीने की यांना शंभर टक्के यांचा अपयश यांना येणार आहे. आणि म्हणून ते कोर्टाने सांगितलं म्हणून हे निवडणुका घेत आहे, मी तो सांगेल. पण आता कालच्या आमचं जे महाआघाडीचं एक आंदोलन झालं मुंबईमध्ये, त्या आंदोलनामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही मतदार याद्या दुरुस्त करा आणि तत्काळ निवडणुकाला समोर जायला तयार.
आता आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चाचपणी करत आहात, महत्वाचे सीट आपण देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात. काय आपलं नेमकं प्रयत्न असणार आहे, आढावा कशा पद्धतीने आपला चालू आहे?
काँग्रेस पक्षाची भूमिका आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला सांगून ठेवली की आपण सगळ्या गटात, म्हणजे कळवण तालुक्यात चार गट आहेत आणि आठ गल्ली, आमचे जे तीन तीन दोन दोन प्रत्येक गणा गटातमध्ये उमेदवार तयार आहेत, परंतु आमची मानसिकता अशी आहे की आपण आघाडीमध्ये राहिलं पाहिजे, आघाडीमध्ये एकत्र येऊन लढलं पाहिजे, असं आमचं मत आहे. आता समोरून कसा रिस्पॉन्स येतो, त्यांचा कसा आग्रह असतो, त्याच्यावर हे सगळं ठरणार आहे. पण नक्कीच तुम्ही जसं म्हणता तसं कांग्रेस पक्षाने उमेदवारी इच्छुक जास्त लोक आहेत यावेळेस, त्यामुळे आमची थोडी कसरत आहे. आम्हाला थोडंसं रोष पण पत्रावं लागेल असं मला काही ठिकाणी वाटायला लागलं, पण आम्ही समझोता करू आणि सक्षम असा उमेदवार आम्ही देणार आहोत.
कळवण हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु मध्यंतरी काळात थोडंसं पक्षाकडं पाठ फिरवली जात होती. आपण आता नव्याने उभारी घेतली. आपण तालुक्याचं महत्वाचं पद देखील आपल्याकडे आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं पक्षाचं नेतृत्व आपण करत असताना आपली जबाबदारीनुसार आपण कशा पद्धतीनं पक्षाला पुढे नेणार?
मी अगोदर कळवण तालुका काँग्रेसचा उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे दीड वर्षे. त्याच्यानंतर सहा आठ महिन्यापासून माझ्याकडे हे नाशिक जिल्हा आदिवासी सेलचं अध्यक्षपद आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने मी कळवणच नाही तर सगळे आदिवासी जे तालुके आहेत तिथे जे आमचे तालुका प्रमुख असतील सगळीकडे नेमणूक करून एकत्र करायचं सगळं केले आणलेलं आहे. जे काही कळवण तालुक्याचं जर तुम्ही विचारत असाल तर जुने जे होते ह्या लोकांनी थोडंसं त्या मागील काळामध्ये जे पदाधिकारी होते यांच्याशी संपर्क न केल्यामुळे किंवा त्यांना जे काही मान सन्मान न दिल्यामुळे ती लोक हे बाजूला गेले आणि खऱ्या अर्थाने काँग्रेस लांब गेले. दुसरं एक महत्वाचं कारण असं आहे की आमचा काँग्रेस पक्षाचं चिन्ह ना लोकसभेला आला ना विधानसभेला आला, म्हणजे जे त्यावेळेच्या आघाडीमध्ये जे पक्ष होते ह्या पक्षांनी खरं तर ह्या काँग्रेस पक्षाचं चिन्ह या आदिवासी भागातून नष्ट केलं असं मी माझं मत ठाम मत.
आपण गावभेट दौरा करत आहात, जनतेमध्ये जात आहात, ग्रामीण भागातील जनतेचा व्यथा आणि समस्या आपण जाणून घेणार आहात. काय रिस्पॉन्स काय भेटतोय आपल्याला ज्यावेळेस आपण ग्रामीण भागामध्ये जातात? एक अडाणी लोकांच्या भावना काय आणि सुशिक्षित लोकांच्या भावना काय येतात आपल्याकडे?
नाही, मी तर सध्या प्रचाराच्या निमित्ताने बिलकुल नाही फिरत. मी फक्त सध्या ज्याचं दुःख आहे ज्याने मला तिथं बोलत तिथंच जातो, कारण सध्याचं हे अवकाळीमुळे सगळी लोक नाराज आहेत आणि ती शेतकरी माणूस संकटात आहे. त्यामुळे सध्या तरी मी प्रचाराचा विषय आज किंवा इलेक्शनचा विषय काही बोलत नाही. कोण विषय काढला तरच बोलत असतो, नाही तर नाही. त्याचं कारण असं की आपण निवडणुका म्हणून तिथं जायचं नाही की त्यांचं समाधान की त्यांच्यावर जे आलेलं संकट जे आहे त्याच्यातून त्यांना कसा मार्ग काढता येईल किंवा एखाद्याचा आजारी असेल तर त्यांना कसं आपल्याला आरोग्य सेवा देता येईल, हे असे प्रश्नच फक्त मी बोलतो. पण सध्या निवडणुकाचं मी काही बोलत नाही.
परिसरासह ग्रामीण भागामध्ये अशी चर्चा वर्तवली जात आहे की आपले जे पूर्वज आहेत ते असे म्हणत आहेत की नको बाबा, आम्हाला इंदिरा गांधीचाच काळ हवा आहे. म्हणजे आपल्या बोली भाषेतून कुठंतरी असं त्यांचं वक्तव्य येत आहे. काय वाटतं?
नक्कीच त्यांनी सगळे पक्षांचे अनुभव घेऊन बघितले आणि विशेषतः घराण्याशाही इथे जे कळवण तालुक्यामध्ये अगोदरपासून आली आणि घराण्याशाहीला कंटाळले. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला पंचायत समिती तुम्हालाच पाहिजे, त्याचा सभापती तुम्हाला पाहिजे, जिल्हा परिषद पाहिजे, त्याचं अध्यक्षपद पाहिजे, आमदार पाहिजे, आता तर मंत्री व्हायची तयारी आहे, खासदार पाहिजे. म्हणजे एका घरात मग बाकीचे नाही किती दिवस सतरंजा उचलायच्या, किती दिवस झेंडे धरायचे, हा खरा रोष आहे. याच्याही पलीकडे जाऊन सांगेल की तुम्हाला तुमचा एरिया आहे, तुमचा गट आहे, तुमचा गण आहे, तुम्ही सगळ्या गटामध्ये आणि गणामध्ये उमेदवारी द्यायला लागल्यानंतर हे पूर्वीचं तुम्ही मागचं बघा ना, त्यांच्या काळात त्यांच्याबरोबर जे असलेले पंचायत समिती सदस्य या बाजूला का गेले आणि तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की ती लोक का बाजूला गेले. म्हणून लोकांचा प्रचंड त्या त्यांच्यावर नाराजगी आहे आणि म्हणून ह्यावेळेस काँग्रेसला एकदम चांगली परिस्थिती. मी तर तुम्हाला ठामपणे सांगतो की ह्यावेळेस आम्ही पंचायत समिती ही सभापती काँग्रेसचा बसवणार म्हणजे बसवणार.
महिला राजा असल्यामुळं आपल्या मिसेस आपण आपल्या मिसेस आपण उमेदवारीसाठी रिंगणात उतरवणार आहात. काय सांगाल, कोणत्या गटा गटाकडून आपण आपल्या मिसेस उमेदवारी करणार आहे?
आमचं जे गाव आहे हे मूळ गाव गणूर आहे, ह्या गावामधून जो येतं क्षेत्र म्हणजे ते पुनर्नगर, पूर्वीचा खर्डेदिगर म्हणून, तर त्या तिथूनच माझ्या मिसेस मागील पाच वर्षे या गावच्या सरपंचही काम म्हणून काम केलेले आहे. त्या तालुक्याच्या कमिटीवर पण होत्या आणि आमच्या आदिवासी बचाव संघटनमध्ये पण काम केलेलं आहे. तर ह्यावेळेस नक्कीच लोकांचा आग्रह आहे की आपण दुसरं देऊ नका, कारण त्याचं एक कारण आहे की माझ्या सात आठ वर्षापासून माझ्या डोक्यात होतं की एक दिवस आपण समाजकारण तर आपला ऐंशी नव्वद टक्के तेच आहे, आजही आहे उद्याही राहणार आहे, थोडं दहा वीस टक्के आपण राजकारणाकडे बघूया. त्याचं कारण असं आहे की ह्या भागात मी जसं मागाशी म्हटलं की एका घराण्याकडे सत्ता असल्यामुळे खरं तर जिल्हा परिषदचे जे छोट्या छोट्या गरजा आहेत की गावाला ह्या पावसाळ्यात आता हे बघितलं तुम्ही सात आठ महिना हा सलग पाऊस आलेला आहे की जेव्हा एखादा माणूस माणूस वारतो तर प्रत्येक आदिवासी भागात जा की तिथे त्याला अजूनही सोय नाही. म्हणजे ते घरात तो फोर फोर व्हीलरमध्ये पडतो, मोठमोठ्या गाड्यांमध्ये बंगले बांधून राहतो आणि शेवटची अशी वेळ येते की पावसात त्यांना ते अंत्यविधी करावा लागतो. हे दुर्दैवाने तिथे जायला रस्ते नाही. दुसरी गोष्ट की आरोग्याचा जो विषय की जे काही दवाखाने आहेत त्या दवाखान्यामध्ये डॉक्टर नाही, नर्सेस नाही, असले तर त्यांना मेडिसन नाही. मग हे जिल्हा परिषदमध्ये करतात काय हा विषय.
चौरे साहेब, आपण आता रस्त्यांचा विषय घेतला. सत्ताधाऱ्यांकडून म्हटलं जातं की आम्ही इतका निधी खर्च केला तालुक्याला रस्त्यांसाठी, परंतु जिकडं गेलं तिकडं खड्डेच खड्डे दिसत आहे. खड्ड्यांच्या मुद्द्यावरून आपण काय सांगाल?
हे खरंच तुम्हाला सांगतो की जे साडे बावीसशे कोटी असा हा विधानसभेमध्ये त्यांचा नारा होता आणि त्याच्या अगोदर त्यांनी प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गावामध्ये पाच पाच दहा दहा बोर्ड लावलेला आहे.
मग ती बोर्ड लावलेली ती काही कामं छोटी, मी म्हणत नाही असं, त्याने आणली कामं, पण ती कामं बघा आता तुम्ही पावसाळ्याच्या एकदम तोंडावर कामं केली आणि ती फक्त पंचवीस टक्के कामं केली, तीस टक्के कामं केली, त्याच्यापुढे कामच केली नाही. आणि ती कामांची परिस्थिती इतकी भयानक वाईट आहे. आणि तुम्ही जे सांगता तसंच आहे की सगळीकडे खड्डे आहेत पूर्ण विधानसभेमध्ये आमच्या एरियात होते, एकही रस्ता असं बाकी. मग ही लोक मातीचे रस्ते बनवतात, डांबरामध्ये माती टाकतात का कॉन्क्रीटमध्ये माती टाकतात, की हे जर प्रत्येक रस्त्याचं लाईफ असतं की त्याचं वीस वर्ष असेल, पंचवीस वर्ष हे त्या याच्यात नमूद असतं त्या कॉन्ट्रॅक्ट, पण ते क्वालिटीच मेंटेन करत नाही. किंवा काही ठिकाणी आणि रस्ते फक्त कागदावर आहे. आणि मी जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा मी तुम्हाला प्रूफ सहित दाखवणार आहे, ती गावाचं नावच तुम्हाला वाचून दाखवणार आहे, तो पण मी आता काय बोलणार
काय वाटतं आपल्याला आगामी जी निवडणूक आहे ती जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होऊ शकते?
नाही. आहेच, शंभर टक्के आहे की ज्या विधानसभेला ही लोक त्यांचेच माणसं जातात, आम्ही पासष्ट सत्तर कोटी खर्च केले. मला तेच म्हणायचं की आताही ते जिल्हा परिषद पंचायत समिती पैसा भरपूर देणार आहे, पण लोकांनी ठरवून ठेवलंय की हा आपलाच कर करामधून हा पैसा गेलेला आहे आणि लोक त्यांच्या नावाने बोर्ड लिहितात. वास्तविक हा जनतेचा कर आहे, म्हणजे हा जनतेचा कर कोणत्याही आमदार खासदाराने असं स्वतःचं नाव नाही टाकलं पाहिजे या मताचं मी आहे, किंवा जिल्हा परिषदेचं नाव नाही टाकलं पाहिजे. ते जीपचा निधी किंवा आमदारकी निधी किंवा खासदारकी निधी असं म्हटलं पाहिजे. माझ्या त्या नावाला आक्षेप आहे. आम्ही स्वतः सुद्धा म्हणजे की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही असं कधीही करणार नाही. आपण काय घरातून देत नाही पैसे, मग जनता पैसे देते, ते जनतेच्या पैशावर आपलं नाव आपण वापरतो आणि मोठ्याने सांगतो की मी हे केलं. नाही, कर्तव्य आहे तुझं.
पेसा क्षेत्रातील पेसा जी काही भरती आहे त्या पेसा क्षेत्रातील लाभार्थ्यांना अजूनही त्यांचं जे काही मोर्चा आहे चालूच आहे, अद्यापही त्यांना दिलासा नाही. सरकार देखील त्यांचं सत्ताधाऱ्यांचं आहे. काय वाटतं आपल्याला याचा फायदा निवडणुकीत होऊ शकतो का?
नाही, ते मी निवडणुकीचं म्हणणार नाही या बाबतीत, कारण हा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आम्हाला ज्या घटनेने दिले अधिकार आहे, संविधानामध्ये जे आमचं हे की पाचवी सूची आणि त्यानुसार आम्हाला पेसा हा त्यांनी दिलेला एक छोटासा तुकडा आहे आमच्यासमोर असं आम्ही म्हणतो, पण तो सुद्धा पुरेशी आम्हाला देत नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या काही भरत्या होतात ह्या शासनाच्याच अधिकाऱ्यांनी केल्या आणि ही लोक जी होती आता मी म्हणतो आंदोलनामध्ये आता खरंच वाईट वाटतं ते की आता जवळ तीन महिन्याच्या पुढे होत आले आणि हे लोक पायी पायी मुंबईला गेलेले आहेत. आम्ही तर वारंवार आम्ही त्यांच्याबरोबर तेव्हाही होते, आजही आहे आणि उद्याही राहू, कारण त्यांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्षे नोकऱ्या केलेल्या आहेत. मधल्या शासन म्हणतो की की हे मुलांचं गुणवत्ता नाही. अरे इतके वर्षे तुमचे ऐंशी टक्के नव्वद टक्के शंभर टक्के शाळेचे निकाल लागले तेव्हा तुम्हाला एकच काय चालत होते ना, आता तुम्ही त्यांची क्वालिटी म्हणता. ठीक आहे, तुम्ही आता असं म्हटलं मंत्री जर असं म्हणतात क्वालिटी पाहिजे, मग ह्याच मुलांना रोजंदारीचा आदेश नाही देत तर तुम्ही मानधनाचे आदेश देतात, मग तिथं त्याची क्वालिटी तुम्हाला दिसते.
हे लक्षात घेण्यासारखं आहे की तीच मुलं, तीच माणसं रोजंदारीचा आदेशाला यांची क्वालिटी नाही आणि मानधनाची क्वालिटी, कॉन्ट्रॅक्ट बेसिस त्यांची क्वालिटी कुठून येते? याचा अर्थ हे शासन किंवा हे पदा जे आमचे लोकप्रतिनिधी आहे यांना हेच कळलं नाही. फक्त यांचं धोरण असं आहे की पूर्वी जे काही चौतीस कोटीमध्ये त्यांना जो पूर्ण खर्च येत होता, आता तो चौऱ्याऐंशी कोटीला यांनी बाह्य स्रोतला दिला, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला दिला. यातल्या पन्नास कोटी यांनी वाटून घेतले. आणि कोणी वाटले? आमच्या सगळ्या लोकांनी वाटून घेतलं, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर.